नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, एकोणसत्तर लाख पेन्शन धारकांसाठी आताच्या घडीची आनंदाची बातमी आले नवीन अपडेट समोर. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संदर्भात स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, एकोणसत्तर लाख पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन धारकांच्या संदर्भात कोणती आनंदाची बातमी आहे? दिलासादायक बातमीमध्ये कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? आताच्या घडीची पेन्शन धारकांसाठी ही बातमी खास खुशखबर म्हणून समोर आली. महत्त्वपूर्ण अपडेट, पेन्शन धारकांना कोणता लाभ प्राप्त होणार आहे? चला तर उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, अगदी अलीकडेच एक महत्त्वपूर्ण बातमी अनेक प्रसार माध्यमांनी आणि कर्मचारी संघटनांनी असा दावा केला होता की सरकार अंदाजे सहा पॉईंट नऊ दशलक्ष पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोग वाढीचे फायदे मिळणार नाही. ही बातमी अगदी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. ही बातमी कळताच पेन्शनधारकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली. तथापि सरकारने आता सर्व गोंधळ दूर केला आहे. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगामध्ये फायदे मिळतील का, हे आता सरकारने स्वतः स्पष्ट केले आहेत. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने असे स्पष्ट केले की वित्त कायदा दोन हजार पंचवीस निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे फायदे आणि महागाई भत्ता वाढ मिळवण्यापासून रोखत नाही. याचा अर्थ असा होतो की निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यासारखे सर्व फायदे मिळतील. यापूर्वी आठव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्टता नसल्याने पेन्शनधारकांना हे फायदे मिळणार की नाहीत अशा प्रकारचा संशय किंवा संभ्रम निर्माण झाला होता आणि असा दावा करण्यात आला होता. पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे किंवा नाही? तर चला पाहूया. सरकारच्या तथ्य तपासणी विभागाने प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजे पी आय बी या संस्थेने सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्यांचे सर्व बातम्यांचे खंडन केले आणि त्या सर्व बातम्या पूर्णपणे खोट्या आणि पेन्शनधारकांना दिशाभूल करणाऱ्या असल्याचे म्हटले आहे. पीबीआय ने पुढे असेही म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना डीए पेन्शन वाढीपासून वगळण्याचा कोणताही नियम बनवण्यात आला नाही. सोशल मीडियावर सर्व बातम्या पूर्णपणे तथ्यहीन म्हणजेच खोट्या आहेत. सरकारने असे स्पष्ट धोरण तयार केले आहे की ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या फायद्यापासून कोणीही वंचित ठेवता येणार नाही, कोणालाही वंचित ठेवले जाणार नाही. हे पूर्णपणे खोटे असून पेन्शनधारकांना पूर्वीप्रमाणे सर्व फायदे आणि लाभ मिळणार असल्याचे धोरण आखले आहे. पेन्शनधारकांना काय नियम आहेत? मित्रांनो, पीबीआय ने असे म्हटले आहे की केवळ केंद्रीय सेवा आयोग पेन्शन नियम दोन हजार एकवीस मध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. या नियमात कलम क्रमांक सदोतीस एकोणतीस क हे कलम जोडण्यात आले आहे. जे कलम सरकारने जोडले आहे ते कलम सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गैरवर्तणूक आणि बडतर्फीचा बाबतीत फायद्यापासून वंचित ठेवते. या बदलानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी काम करताना गैरवर्तन केलं किंवा बडतर्फ केले गेले किंवा बडतर्फ केले गेले आणि त्यांना फायदे दिले जाणार नाहीत, म्हणून याची नोंद सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी. शासनाने ठरवून दिलेल्या अटी आणि शर्तीचे पालन सर्व कर्मचाऱ्यांनी बंधनकारक पाळावे, म्हणजे त्यांना पेन्शन वेळेवर आठव्या वेतन आयोगाच्या पद्धतीने मिळेल. या संपूर्ण बातमीचा निष्कर्ष असा होतो की पेन्शन संदर्भात मीडिया मार्फत वाऱ्यासारख्या पसरणाऱ्या बातम्यावर पेन्शनधारकांनी विश्वास ठेवू नये. सरकारने अधिकृतरित्या स्पष्ट केले आहे की कोणत्याही पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शन पासून, त्यांच्या महागाई भत्ता किंवा इतर फायद्यापासून पेन्शन धारकांना मिळणारा कदापिही कोणालाही वंचित ठेवले जाणार नाही. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगात सर्व लाभ प्राप्त असल्याचे शासनाने अधिकृतरित्या मान्य केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.